हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये टेडी कोणी दिला ते बघा. त्याच्यानंतर तुमच्यासाठी दोन दोन गुड न्यूज आहे की कर्मा रिटर्न आलेला आहे. बाबा, माझं चॅनल परत आलेलं आहे. भिवू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. ओके, तुम्ही कोणाचं वाईट नका करू, तुमचं वाईट होणार नाही. आणि अजून एक गुड न्यूज की माझ्यावर जो अन्याय झालेला होता तर त्या पोलीस अधिकाऱ्याविषयी मी जे तक्रार अर्ज दिलेला होता त्याच्यावर चौकशी बसलेली आहे आणि आता मला पुन्हा पुण्याला जाणार जावं लागणार आहे. बघा, तुम्ही जर चुकीचे नाही ना तर तुम्ही स्वतःसाठी लढा, तुम्हाला न्याय भेटणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, कंटिन्यू बघून राहा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कर्मा रिटर्न. तर मला तुम्हाला भरपूर गोष्टी शेअर करायच्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि स्वामींचा चमत्कारच म्हणेल मी याला. आणि म्हणजे काय बोलून कसं बोलून मला हे तुम्हाला सांगण्याचं म्हणजे हेच होत नाही आहे, कारण माझा आनंद गगनात मावत नाही आहे. आणि मला रात्रीच ही गोष्ट शेअर करायची होती म्हणून मी कम्युनिटी पोस्ट टाकली स्वामींची सगळ्यात अगोदर. तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे माझं चॅनल फायनली कम्प्लिटली रिकवर झालेलं आहे. त्याच्यामुळं माझे ते विरोधक आहेत ते वारंवार तोंडावर पडतात, वारंवार तोंडावर पडतात, माझं वाईट करण्याचा प्रयत्न करतात. काय म्हणतात तर म्हणजे त्यांना तर एवढा परमानंद झाला होता की मला माहिती होतं. आणि कसं आहे, जेव्हा एखादं खोटं बोलतो आणि त्याच्या मागची सत्यता आपल्याला माहिती असते ना, तर ती ऐकण्याची वेगळीच मज्जा असते. आणि मला माहिती होतं माझं चॅनल डिलीट झालं नाही तरी पण काय बाबा काय अत्यानंद, परंतु जाऊ द्या, माझ्यामुळे काही लोकांनी व्हिडिओ टाकले, चॅनल बंद झालं बंद झालं आणि त्यांना काही डॉलर मिळाले, त्याच्याच त्याच्यातच माझं समाधान आहे. कारण माझ्याच्याने तेवढे काही धान्य पुण्य करणं होत नाही, परंतु माझं नाव घेऊ घेऊ किंवा माझं म्हणजे गुण किंवा अवगुण करू करू भरपूर लोकांना पैसे कमावत आहेत. तर चला, ते एक आपल्यामुळे कोणाचं तरी पोट भरते, कोणाचे मुलं बाळं खात आहे, त्यातच माझा आनंद आहे. तर सगळ्यात पहिले सुरुवातपासून सुरुवात करूया. तर माझं चॅनल डिलीट झालं नव्हतं. जे लोक डोक्यावर पडलेले आहेत ना त्यांना एवढी अक्कल असायला पाहिजे, जर यूट्यूबवर माझं चॅनल दिसत आहे तर ते चॅनल आहे, ते यूट्यूबने डिलीट केलेलं नाही आहे. तर झालं काय होतं नेमकं, का माझ्या चॅनलवर गेल्या पंधरा दिवसापासून व्हिडिओ पडत नव्हते, नेमकं काय झालं होतं हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर श्री स्वामी समर्थ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुमच्या सर्वांचा भरभरून आशीर्वाद देण्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तर झालेलं असं की तुम्हाला माहिती आहे, मी एक अनाथ मुलीला, ती रडत पडत होती नेहमी नेहमी, तिला बहीण मानलं होतं, बहिणीसारखं प्रेम दिलं होतं, घरी बोलावलं होतं. आता तुम्ही म्हणणार वारंवार का सांगत आहे, कारण काही लोकांना हे माहीतच नाही आहे.
तर त्याच्यानंतर तिने माझ्या विरोधकांसोबत संपर्क साधला आणि मी तिच्या लिव्हिंग रिलेशनशिपला किंवा नवरा असताना अनैतिक संबंधांना मी प्रोत्साहन दिलं नाही, एवढीच माझी चूक झाली. आणि हेच मी स्टेटमेंट पोलीस स्टेशनला सुद्धा दिलेलं आहे की मी तिच्या अनैतिक संबंधांना, तिच्या रिले लिव्हिंग रिलेशनशिपला मान्यता दिली नाही. कारण प्रत्येकजण व्हिडिओ बघतो, मग काही मुलींना नवऱ्याने टाकून दिलेला आहे, मग त्यांनी एक्स्ट्रा अफेअर करायचा का, असा त्या व्यक्तीला संदेश द्यायचा आहे का, म्हणून मी त्या गोष्टीचा विरोध केला. आणि आधी पण एका व्हिडिओत मी सांगितलं होतं की तू जर नवऱ्यापासून दूर झाली किंवा डायव्हर्स घेतला तर मी तुझा साथ सोडणार आहे. आणि त्या व्यक्तीला ते सहन झालं नाही, त्याला माझा सपोर्ट पाहिजे होता. त्याने मैत्रीमध्ये सुद्धा माझं नाव घेऊ घेऊ म्हणजे सबस्क्रायबर्स वाढले होते. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर पण नवीन चॅनलवर माझंच गुणगान गाणं चालू असते. तर त्या संदर्भात मी पोलीस स्टेशनला पुण्याला गेली होती, भारती विद्यापीठला. तर तिथं माझा मोबाईल जप्त करण्यात आला, त्याच्यावर सुद्धा मी कार्यवाही केलेली आहे. म्हणजे मी अर्ज वगैरे दिलेले होते. आणि अजून एक गुड न्यूज की माझ्या अर्जावर विचार कमिशनर ऑफिस यांनी केलेला आहे. तर मला कमिशनर ऑफिसमधून कॉलही आलेला आहे आणि मला तिथं चौकशीसाठी पुन्हा बोलावलेलं आहे, कारण मी एक पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार केलेली आहे. मला एवढं समजते, आपण जर चुकलेलं नाही आहे ना तर स्वतःसाठी न्यायासाठी स्वतः उभं राहायचं. कोणाच्या कुबड्या घेऊन मी कधीच चालली नाही, जे केलेलं आहे स्वतःच्या भरोशावर केलेलं आहे. तिथं ना माझ्यासोबत कोणाचा राजनैतिक सपोर्ट होता, ना कोणत्या कोणती वशिलेबाजी होती, ना मी कोणत्या म्हणजे ग्रुपने केली होती. तिथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसते की मी एकटीच सर्व प्रकरण हँडल केलेलं आहे. तर माझ्या त्या अर्जावर पण विचार करण्यात आलेला आहे, त्या पोलीस अधिकाऱ्यावर चौकशी बसलेली आहे आणि मलासुद्धा आता तिथं पुरावे वगैरे घेऊन बोलावलेलं आहे. तर मी लवकरच तिथं जाणार आहे, परंतु मला आता स्वराला आणायचं आहे सगळ्यात पहिले. तर त्याच्यानंतर मी तिकडून आली, म्हणजे सर्व प्रोसिजर वगैरे करून. माझा ॲडव्होकेट बोलला आता आपण कायदेशीररित्या कोर्टातूनच मोबाईल घेऊ, परंतु तुम्ही ही ही प्रोसिजर करा आणि तुम्हाला असं वाटते की तुमच्यासोबत चुकीचं झालेलं आहे तर त्या अधिकाऱ्याविषयी तुम्ही कंप्लेंट करा. तर ते मी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर त्या मोबाईलमध्ये माझ्या सर्व अकाउंटचे पासवर्ड होते, फेसबुक वगैरे सर्व. तर माझे काही यूट्यूबर लोकं आहेत ज्यांची I D मोठी आहे, तर त्यांनी मला सजेशन दिलं सगळ्यात अगोदर की रिकवर आपण यूट्यूब नंतर करू, पण सगळ्यात अगोदर तू पा पासवर्ड सगळ्याचे चेंज कर. आणि मी घाईगडबडीत काय केलं की मी सगळ्याचे पासवर्ड चेंज करून टाकले. मग जेव्हा मी यूट्यूब ओपन करायला गेली तर ते माझं रिकवर पासवर्ड मागत होतं, म्हणजे रिकवरसाठी ते पासवर्ड आणि मेल माझे तरी हे होत होते, येत नव्हतं मेल. मग मला काही सुचेच ना सुचेच ना की माझं चॅनल रिकवर कसं करू, परंतु एवढी गॅरंटी होती की माझं चॅनल जर यूट्यूबला, कारण मी तो व्हिडिओ बघितला होता एक की, आणि हो मी ना सजेशन कोणाचकडून घेत नाही, मी यूट्यूबलाच बघते प्रत्येक याचं सोल्युशन. तर मी एक व्हिडिओ बघितला की तुमचं चॅनल जर यूट्यूबला दिसत आहे तर तुमचं चॅनल आहे कुठंही गेलेलं नाही आहे, ते तुम्हाला रिकवर करावं लागेल. मग मी भरपूर शोधलं शोधलं आणि त्याच्यानंतर मला रिकवरचं ऑप्शन दिसलं आणि मी जुना पासवर्ड पासवर्ड टाकला प्लस नवीन टाकला, परंतु ते बोलले हे तुमचंच चॅनल आहे, हे कशावरून, म्हणजे मेल येत मला येत होता त्यांचा मला.
तर मग त्यांना भरपूर कारणं सांगितले. त्याच्यानंतर कुठं त्यांनी एक्सेप्ट कारण केलं आणि एक्सेप्ट कारण केल्यानंतर मग ते बोलले आम्हाला तुमचं ॲडसेन्स अकाउंट नंबर द्या. मग ते मी त्यांना दिला. त्याच्यानंतर ते बोलले की आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे द्या, ते मी त्यांना दिलं. आणि हे सर्व प्रूफ बघून त्यांनी मला डनचा मेसेज एक तारखेलाच पाठवला होता की सक्सेसफुली तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तर तुमचं चॅनल आम्ही आठ ते दहा दिवसात परत देऊ. म्हणजे ए काय टेन टू एलेवन मिडनाईट असं लिहिलेलं होतं मेलमध्ये. तर म्हणजे तुमचं चॅनल आम्ही रिकव्हरिंगला टाकलेलं आहे आणि तिथं एक पट्टी आली होती, अशी पूर्ण पट्टी झाली की तुमचं चॅनल रिकवर होणार. आणि लगेच मला mail congratulation your channel is recovering आणि Mohini Hajareच आहे हे कन्फर्म झालेलं आहे आणि हे व्हिडिओ तुमचेच आहेत. तर त्याच्यामुळं मला ते एक तारखेला एवढा आनंद झाला होता, खूप आनंद झाला होता. परंतु माझ्यावर व्हिडिओ चालू होते, हिचं चॅनल डिलीट झालं, बरं झालं, बरं झालं, माझं चॅनल डिलीट केलं होतं म्हणून असं म्हणजे भरपूर व्हिडिओ पडले होते. आणि मला झालं पण होतं, मला असं वाटलं पण होतं की बाबा सांगायचं का की मला रिकव्हरचं ऑप्शन आलेलं आहे, पण म्हटलं जाऊ द्या यांना, यांचा आनंद घेऊ द्या. आणि फायनली काल रात्री दहाला ते जे रेड पट्टी होती ती पूर्ण ग्रीन झाली शंभर टक्के आणि मी ओपन केलं तर माझं चॅनल माझ्या मोबाईलला चालू झालं. तर सांगायचं तात्पर्य एकच आहे, तू मी आजपर्यंत सांगते मी कोणाचंही वाईट केलेलं नाही आहे. माझ्या बाबतीत माझ्याच जवळ येऊन मा म्हणजे माझा भाऊ असो, माझा नवरा असो, सर्वांनी माझा फायदा घेतला. परंतु मी एक आशेने किंवा या म्हणजे हा हेतू मनात कधीच ठेवला नाही की नवऱ्याचा मला घर चालवण्यासाठी मदत होईल, भावा भावजीला आपण पैसे वगैरे देत आहोत त्यांचा आपल्याला आधार होऊ, हे सर्व मी कशाला केलं होतं. नवऱ्याला मदत केली शेवटपर्यंत, त्याचा उद्देश माझा एकच होतं की मुलांना बापाचं प्रेम भेटावं. परंतु एकानेच जर संसाराचा गाळा ओलट ओलट म्हणजे ओढत राहिलो त्याच्यात काही अर्थ नसते, म्हणून मी त्या नवऱ्याचं सुद्धा नान सोडून दिलेलं आहे. दुसरं, भाई भावजांना मदत करण्याचा उद्देश की माझ्या कसा कोणत्याही आईला असं वाटते की माझ्या मुलांचं चांगलं झालं पाहिजे, म्हणून माझ्या आईला एक होप होती की माझी मुलगी थोडीशी स्ट्रॉंग आहे, तिने भावांना मदत करावी, म्हणून मी मी त्यांच्याकडे पाहून कधीच मदत केली नाही. मी माझ्या आईकडे आणि माझ्या आईला आनंद देण्यासाठी आजपर्यंत त्यांना मदत केली, परंतु त्यांनी त्यांचं काम साधलं आणि ते बाजूला निघाले. It's okay. त्याच्यानंतर मैत्रिणी ज्या ज्या केल्या त्यांना मी प्रमोशन दिले आणि काही काही लोकांनीसुद्धा प्रमोशनचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेऊन मला धोकाच दिलेला आहे. आणि फायनली ही जी व्यक्ती एक राहिली होती हिच्या बाबतीतसुद्धा मला भरपूर लोक म्हणत होते की सावध राहा, सतर्क राहा, सावध राहा. मी आजसुद्धा पुन्हा एकदा सांगते, जसं मी मनीषाचा नंबर मिशोला दिला होता की बाबा या ही माझी म्हणजे बहीण आहे आणि प्लीज हिला तुम्ही मिशोचं प्रमोशन द्या, असं या व्यक्तीचं सुद्धा मी ही माझ्या घरी आली होती तेव्हा ती मला बोलली होती की ताई मला काही नसलं तर चालेल, मला कपडे भेटले तर भरपूर आहे, फक्त मला तुम्ही प्रमोशन द्या घरच्यांना दाखवण्यासाठी की मी काहीतरी करते. तर मी स्वामी शपथ खोटं सांगत नाही. या व्यक्तीचं मी चॅनल पण दिलं होतं आणि तिचं चॅनल पन्नास हजाराच्या जवळ जात होतं, त्याच्यामुळं तिचं त्या मिशोच्या यशासाठी सिलेक्शनसुद्धा झालं होतं. जेव्हा कधी ती मला कोर्टात भेटणार ना, तिला मी मे म्हणजे त्यांचा मेसेज दाखवणार डायरेक्ट. त्यांनी सांगितलं होतं की यांना प्रमोशन आम्ही देणार म्हणून, परंतु ते म्हणजे म्हणतो ना, एक देवाची देणगी म्हणा किंवा देवानेच मला अ अलर्ट केलं की बाबा तू ज्याचं भलं करतो करतं तेच व्यक्ती तुझ्या नंतर पाठीत चाकू खुपसतात. तर तिने तेवढ हिने माझ्या घरून गेली आणि लगेच तमाशा चालू केला होता. तर त्याच्यामुळं मग मी तिला सांगणार की बाबा तुझं मिशोसाठी सिलेक्शन झालं, तेवढ्यात तिने माझ्या विरोधात व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. मग त्याच्यामुळं मी म्हटलं स्वामींना धन्यवाद बोलली की स्वामी आतापर्यंत ज्यांनी धोका धोका दिला त्यातून तर तुम्ही मला वाचवलं नाही, परंतु या धोक्यातून मला तुम्ही वाचवलं नाही. तर तुम्ही विचार करा, जेवढे प्रमोशन मी मिशोचे करत आहे तेवढेच तिला पण भेटले असते आणि आज तिची लाईफ सेटल होती. परंतु तिने चुकीच्या, आज पण सांगते, चुकीच्या मार्गाने केली, चुकीच्या व्यक्तींचा साथ दिला आणि अजूनही ती चुकीचंच करत आहे. आणि मी व्यवस्थित होती, मी बरोबर होती, म्हणून माझ्यावर संकट येतात, परंतु मी तेवढ्याच वेगाने त्यांना पार पाडत असते. म्हणून माझ्यावर जे काही झालं ते प्लॅनिंग प्लॅटिंगनं झालं. मी त्याच्या विरोधात आवाज उचलला, पोलीस अधिकाऱ्याविषयी मी तक्रार केली, तिथं माझा अर्जसुद्धा गेलेला आहे, त्याच्यावर आता चौकशीसुद्धा बसलेली आहे. हा मला न्याय मिळालेला आहे आणि त्याच्यानंतर माझं चॅनल पण रिकवर झालेलं आहे. त्याच्यामुळे एकच सांगायचं आहे, माझं वाईट करू नका. तुम्ही वाईट कर करणारे कितीही जोर लावा, परंतु वाचवणारा एकच आहे, श्री स्वामी समर्थ आहेत माझे. आणि ते मला कधीच कधीच एकटं पडू देणार नाही आहे. कारण त्यांनी माहीत आहे की मोहिनी हजारेनं प्रत्येकाला मदत ही स्वच्छ मनाने केलेली आहे, कधीच कोणाविषयी कोणतं हे ठेवलेलं नाही. आणि हसू या गोष्टीचं येते की ही व्यक्ती म्हणते माझ्यामुळे या व्यक्तीला ओळखतात. तुम्ही विचार करा, मी टिकटॉकपासून यूट्यूबर आहे, म्हणजे टिकटॉक बंद झालं तसं, आणि ही व्यक्ती माझ्या मागून आली आणि पन्नास व्हिडिओ या व्यक्तीच्या चॅनलवर माझे होते, जे मी हिला सांगितले होते डिलीट करते, हिने डिलीट केले नाही. शेवटी मी स्ट्राईक मारली, परंतु स्ट्राईक मारण्या अगोदर हिने जे माझ्याविषयी पन्नास व्हिडिओ टाकले होते ते मी डाउनलोड करून ठेवलेले आहेत, माझ्याकडे त्याचे पुरावे पण आहेत. आणि सर्व लोक जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना ते हेच सांगतात की तुझे व्हिडिओ, तू तिचे व्हिडिओ टाकले होते की बाबा तिला मुलगा आहे, तिला नवरा नाही, तिला हे कोणी नाही, तिला ते कोणी नाही, त्याच्यामुळे आम्ही तुझ्यामुळे तिला फॉलो केला होता किंवा सपोर्ट करत होतो किंवा तुझ्याचमुळे आम्ही तिला ओळखतो. त्याच्यामुळं खोटं बोला पण रेटून बोला आणि कोणाचंही वाईट चितू नका. तू तुझ्या मार्गाने गेलेली आहे ना, मार्गाने जा, परंतु आजही सांगते जो तू मार्ग निवडलेला आहे तो संपूर्णपणे चुकीचा आहे. एक दिवस, एक ना एक दिवस तर असं येणार आहे की तुला खूप प्रायश्चित म्हणजे खूप पश्चाताप होणार आहे या गोष्टीचा की मी त्यावेळेस म्हणजे माझ्यासोबत असं करायचं नव्हतं, मोहिनीसोबत, मोहिनीच म्हणते तुम्हाला आता तसं तर माकडीन वगैरे पण म्हणते, त्या माकडींसोबत मी असं केलं नसतं तर कदाचित हा दिवस मला पाहायला मिळाला नसता. कारण ज्या ज्या व्यक्तीने माझं मन दुखावलेलं आहे ना त्या व्यक्तीसोबत नंतर खूप वाईट झालेला आहे. हा माझा पर्सनल अनुभव आहे.
त्याच्यामुळं मी तर माझा चॅनल गेल्यानंतर तुला भरपूर आनंद झाला होता, खूप तुला छान वाटलं होतं की बरं झालं बरं झालं. त्या परिस्थितीतसुद्धा मी स्वतःला सांभाळलं, पेशन्स ठेवले, मी रडली नाही, पडली नाही, चॅनलसाठी धडपडली नाही. कारण मला पाहणाऱ्या लोकांनी माझं चॅनल दिसत होतं, प्रत्येकजण चेक करत होतं, प्रत्येकजण माझे जुने व्हिडिओ बघत होतं. कारण आज रोजी माझे अठ्ठ्याण्णव डॉलर पंधरा दिवसात झालेले आहे, मी एकही व्हिडिओ न टाकता. तुम्ही विचार करा, मी या चॅनलवर पंधरा दिवस एकही व्हिडिओ टाकला नाही तरी लोकांनी माझे व्हिडिओ बघितले आणि माझी कमाई करून दिली. जरी माझं हे चॅनल बंद होतं तरी माझे प्रमोशन व्हिडिओ चालू होते, म्हणजे प्रमोशन चालू होतं. कारण कसं आहे, तुमचेसुद्धा यूट्यूबवर जर दोन चॅनल असणार ना तर तुम्ही एकच काम करायचं, दोन्ही याचे मेल I D वेगळे ठेवायचे, पासवर्ड वेगळे ठेवायचे, I C S account वेगळे ठेवायचे आणि त्याच्यानंतर सगळं वेगळं ठेवायचं. जॉईंट अकाउंट जर मी जर हे आणि ते माझं छोटं चॅनल जॉईंट ठेवलं असतं ना तर दोन्ही माझे ब्लॉक करण्यात आले असते, परंतु मी सर्व वेगळं ठेवते आणि मी स्वतःच्या डोकं लढवून माझं चॅनल परत आणलं. ठीक आहे, तर बस एवढंच सांगायचं होतं की स्वामींवर विश्वास असेल ना तर कितीही मोठं संकट असू द्या ते दूर जाणार आहे. तुमचे दुश्मन लाख असू द्या, स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढणारच आहे. तर बस एवढीच अपडेट द्यायची होती. माझं चॅनल चालू झालेलं आहे, लवकरच आपली स्वरासुद्धा आता घरी येणार आहे आणि नव्या लाईफला आपण छान पद्धतीने सुरू करणार आहोत, कारण तुमचा आशीर्वाद आहे, त्याच्यानंतर स्वामींचा आशीर्वाद आहे आणि सगळ्यात मोठा आशीर्वाद म्हणजे आईचा आशीर्वाद आहे. तर चला, तुमचं काय मत आहे या व्हिडिओविषयी ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि माझा हा टेडी कसा आहे ते सुद्धा सांगा. टिंग टिंग टिंग, छान आहे ना? तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.